श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांना topper बनावं, एक चांगला व्यक्ती बनावं आणि त्याचं त्यांचा झेंडा तिन्ही लोकात असावा, म्हणजे आपलं मूल खूप असं मोठं व्हावं. परंतु आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तुम्हाला पण तुमचा मुलगा topper व्हावा असं वाटत असेल तर आपण काही उपाय हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. मुलांना सांभाळणे हे खूप मेहनतीचं काम असतं, ती एक स्पर्धाच असते. त्यामुळं मुलांना सांभाळण्यासाठी आईवडील हे जीवाचं रान करत असतात. मुलं ही सर्वश्रेष्ठ इन्व्हेस्टमेंट असतात, म्हणजे मुलं ही सर्वात मोठी प्रॉपर्टी आहे. तुम्हाला कोण विचारतं का तुमच्याकडे किती प्रॉपर्टी? तर कोणीही विचारित नाही. तुम्हाला काय विचारतं तर तुमच्या तुम्हाला किती मुलं आहेत, ते काय करतात, ते संस्कारी आहेत का, असं विचारतं. म्हणजे सांगायचा मुद्दा झाला तर काय, मुलं ही सर्वात मोठी प्रॉपर्टी आहे. उदाहरण सांगायचं झालं तर काय, आपण एखादी प्रॉपर्टी खरेदी करतो किंवा आपण एखादी फॅक्टरी चालवतो, एखादी कुठलंही आपण दुकान चालवतो, समजा दुकान, तर ते काय करायचं, आपण त्या दुकानाला किंवा फॅक्टरीला जेवढा वेळ देतो ना, जेवढा वेळ देईन तेवढेच ते आपल्याला नफा देते. म्हणजे सांगायचं झालं तर काय, आपण मुलांना जेवढं चांगलं संस्कार देऊ, जेवढं त्यांना वेळ देऊ, तितकीच ती मुलं संस्कारी बनत असतात. हा पहिला उपाय आहे. पहिला उपाय काय, तर तुम्ही तुमच्या मुलांना चांगला वेळ, चांगले संस्कार द्यायला विसरू नका. दुसरं उदाहरण म्हणजे मुलांना भटकून देऊ नका. तुम्ही मुलांना पैसे देता, प्रॉपर्टी देता, परंतु चांगले संस्कार देत नाहीत. म्हणजे काय, तर त्याने काय होईल, तुम्ही जी प्रॉपर्टी दिली, पैसे दिले आणि संस्कार दिले नाही तर तुमची ती प्रॉपर्टी आणि पैसे काही कामाचे नाही. त्यामुळं आईवडिलांची ही सर्वात मोठी चूक आहे की मुलांना संस्कार ते देत नाहीत. तिसरी म्हणजे गोष्ट काय, तर चांगले मार्क्स पडत नाहीत म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना प्रेशर टाकता, त्यांना टॉर्चर करता, परंतु तुम्ही त्यांना जीवनात सुखी राहण्यासाठी सांगत नाहीत. ही एक मेन कारण आहे. दहावी बारावीची मुलं जेव्हा कमी मार्क पडतात ना, तेव्हा ते आत्महत्या करतात. का आत्महत्या करतात, तर आईवडिलांचं प्रेशर असतं त्यांच्यावर, समाजाचं प्रेशर असतं. समाज काय म्हणेल, तुझा मुलगा नापास झाला, समाज काय म्हणेल, ह्याचा मुलगा नापास झाला, हे प्रेशर असतं ना, ते प्रेशरमुळं मुलं हे आत्महत्या करतात. परंतु तुम्ही त्यांना असं समजावून सांगत नाहीत की नंबरचं जीवनात काही घेणं देणं नाही, कारण मुलाला चांगले मार्क्स पडले तर ते पुढे शिकतात असं काही नाही. एखादा मुलगा जर नापास झाला तर काय होतं, एखादा मुलगा नापास झाला तर पुढे तो खूप मोठा बिझनेसमॅनसुद्धा होऊ शकतो आणि त्याच्या घरी त्याच्यापेक्षा जे जास्त मार्क मिळवलं आहे मुलगा आहे ना, तो पण त्याच्या घरी कामाला येऊ शकतो. ह्याचं उदाहरण आपल्या देशात खूप आहे.
रतन टाटा झालं किंवा अंबानी झालं, आप असे आपण आपल्या जीवनात असे खूप उदाहरण पाहिलेत की जे खूप खूप म्हणजे खूप बिकट परिस्थितीतून वर आलेत. म्हणजे पडला म्हणजे पहिल्यांदा तू खचू नको, आज नापास झाला तू दुसऱ्या वर्षी प्रयत्न कर, तू नक्कीच एक ना एक दिवस सक्सेस होईल. असं आपल्या मुलांना शिकवा, त्यांना आनंदी राहायला शिकवा, त्यांना कोणत्याही परिस्थितीत सुखी आणि आनंदी कसं राहायचं हे तुम्ही त्यांना शिकवा. यश आणि अपयश ही जीवनाचे दोन पैलू आहेत, नदीचे ते दोन किनारे आहेत, त्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजेच काय तर यश आणि अपयश ही नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून तू अपयश आल्यावर तू खचू नको, तू पुन्हा उठ, पुन्हा प्रयत्न कर, एक ना एक दिवस तू नक्कीच मोठा होशील. आणि जे कोणी जास्त तुझ्यापेक्षा मार्क पडलेले व्यक्ती असतील ना, ते तुझ्या घरी तू नोकर म्हणून सुद्धा कामाला ठेवू शकतो. असं आपल्या मुलांना शिकवा, त्यांना कोणत्याही परिस्थितीत सुखी आनंदी राहायला शिकवा, त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार आणायला शिकवा. बघा तुमची मुलं पण नक्कीच मोठी होतील आणि जे आत्महत्या करण्याचा जे प्रयत्न करतात त्यापासून ते दूर राहतील, हे तुम्ही नक्की शिकवा. त्यांना आनंदी राहायला शिका. तुम्ही मुलाला मोटिवेट करा, त्यांना तुम्ही समजून सांगा. बघा ते त्यांच्या जीवनात आनंदी राहिले तर एक ना एक दिवस ते नक्कीच topper होतील. तिसरे सांगायचे कारण म्हणजे काय, topper बनण्यासाठी आनंदी राहणं जितकं महत्त्वाचं आहे ना, त्याचप्रमाणे घराचं वातावरणसुद्धा आनंदी आणि खुशाल असणं खूप महत्त्वाचं आहे. मुलांच्या आईवडिलांनी पण सुखी आनंदी राहिलं पाहिजे. घराचं वातावरणावरून त्या मुलांचं पुढचं भविष्य ठरत असतं. आईवडील जर घरात सतत भांडणे कटकट असतील तर त्या मुलांचा अभ्यासाकडे लक्ष रा लागत नाही. त्यामुळं घराचं वातावरणसुद्धा आनंदी बनवायचा प्रयत्न करा. दुसरं म्हणजे मुलांना मुलांच्या आहाराकडे लक्ष द्या. त्यांना अंकुरित कडधान्य द्या, दूध द्या, सीज सीजनेबल फळं खायला द्या. बाहेरचे जे पिझ्झा बर्गर आहे त्यां त्यांना ते खाऊ नका असं तुम्ही त्यांना समजावून सांगा. बाहेरचं खाणं हे चांगलं नाही हे त्यांना विश्वासानं समजून सांगा, ते नक्कीच तुमचं ऐकतील. नंतर सांगायचं झालं तर मुलांना आठ तास झोपू द्या, चांगले मित्र ठेवा, मंदिरात जायला शिकवा. हे जर तुम्ही चांगले गुण त्यांना शिकवले तर एक ना एक दिवस तुमचा मुलगा नक्कीच topper होईल. परीक्षा अगोदर त्यांना ग्रुप स्टडी करायला शिकवा, कारण ग्रुप स्टडी केल्यानं मुलांच्या लक्षात राहतं. नंतर त्यांना सकाळी उठून प्राणायाम करायला पण शिकवा, कारण मोटिवेशन केल्यानंतर आपला मेंदू शार्प राहतो, त्यामुळं प्राणायाम करायलाही शिकवा. जशा अन्न वस्त्र निवारा या जशा गरजा आहेत ना, त्याचप्रकारे शिक्षणसुद्धा ही काळाची गरज आहे. शिक्षण नसेल तर काही उपयोग नाही. शिक्षणाचं एवढं महत्त्व झालं आहे की पहिलं नाही शिकल्यानंतर काही होत नव्हतं, परंतु आता शिक्षण एवढं टफ झालं आहे ना, तर आईवडिलांना आपल्या मुलाची काळजी सतावत आहे. त्यामुळे.
ते आपल्या मुलांना काय काय काही काय आवडेल आपल्या ऐपतीनुसार आपल्या मुलांना सी बी एस ई बोर्डात टाकतात, इंग्लिश मिडियमलाच टाकतात किंवा मराठी मिडियमला टाकतात. म्हणजे जसं आपल्याला परवडेल त्यानुसार आपल्या मुलाला ते शिकवतात आणि त्यांना वाटतं की आपल्या मुलांना topper व्हावं. परंतु तुम्ही हे एवढं एवढं लक्षात ठेवा की आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या, एक ना एक दिवस ते नक्कीच topper होतील. त्यांना मॅनेजमेंट करायला शिकवा, त्यांच्याबरोबर राहा, बघा ते काय शिकतात, ते काय वाचतात, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. त्यांचं मन जर कंट्रोल होत नसेल तर त्यांना थोड्या वेळ खेळू द्या, त्यांना मोटिवेशन करायला शिकवा, मेडिटेशन करायला शिकवा. मेडिटेशन केल्यानं, ध्यान केल्यानं, योगा केल्यानं आपलं मेंदू शार्प होतो आणि त्यांच्या अभ्यासात लक्ष लागतं. त्यामुळे त्यांच्यावर दबाव आणू नका. वेळापत्रकानुसार एक असं वेळापत्रक बनवा, त्यानुसार त्यांना अभ्यास करायला सांगा. दिवसाचे चोवीस घंटे असतात, तर आठ घंटे त्यांना खेळायला लावा, आठ घंटे झोपायला लावा आणि आठ घंटे त्यांना अभ्यास करायला सांगा. असं चोवीस घंट्याचं तुम्ही चोवीस तासाचं रुटीन ठेवा. बघा तुमचे मुलं पण नक्कीच topper होतील. आणि हे लक्षात ठेवा, मार्क फिरकं काही नसतात, topper होण्यासाठी मार्क गरजेचे नसतात. तुम्ही त्यांना चांगले संस्कार द्या, त्यांना आनंदी राहायला सा शिका. एक ना एक दिवस तुमचा मुलगा नक्कीच topper होईल आणि तुम्हाला पण त्याचा खूप आनंद होईल. मुलगा जर मोबाईल बघत असेल तर त्यांना थोडा वेळ मोबाईल पण बघू द्या, परंतु तो मोबाईलमध्ये काय बघतो ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. कारण आजकाल मोबाईलवर काही असल्यामुळं तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत आणि मुलगा वेगळ्याच जगात गुंततो. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा, मोबाईल बघताना मोबाईलपासून दूर करण्यासाठी त्यांना बाहेर खेळायला सोडा, त्यांच्याबरोबर तुम्ही बाहेर मैदानी खेळ खेळा किंवा त्यांना कुठेतरी फिरायला नक्कीच आणा जा. बघा मुलं पण मोबाईलपासून दूर राहतील, कारण घरात बसल्यामुळं त्यांना पण ते बोर होतात आणि ते मोबाईलच्या नादात गुंततात. त्यामुळं त्यांना मोबाईल सोडून एखाद्या मंदिरात घेऊन जा, वेळेनुसार त्यांच्यासोबत थोडं खेळा, त्यांना शिकवा, नक्कीच ते मोबाईल पण सोडतील. श्री स्वामी.